150च्या वर अपघातग्रस्तांचे प्राण वाचविणाऱ्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोदकुमार बघेले यांनी आभार मानले.
मी प्रमोद कुमार बघेले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, महामार्ग पोलीस केंद्र गडेगाव, जिल्हा भंडारा. आमच्या या जिल्हा भंडारा अंतर्गत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीज यांच्याकडून सामाजिक बांधिलकीतून रुग्णांना विनामूल्य सेवा पुरविण्यासाठी एक रुग्णवाहिका पुरविण्यात आलेली आहे. ही रुग्णवाहिका नागपूर रायपूर महामार्गावर 24 तास कार्यरत असून आतापर्यंत त्यांनी एकूण जवळपास 150च्या वर लोकांना गोल्डन आवरमध्ये रुग्णालयात दाखल करून त्यांचे जीव वाचविलेले आहेत. या रुग्णवाहिकेवर चालक म्हणून श्री प्रमोद मोहतुरे हे आहेत. ह्या श्री क्षेत्र जगद्गुरू संस्थान नाणीज यांच्याकडून जे कार्य होत आहेत, त्या कार्यासाठी आमच्या महामार्ग पोलिसांकडून त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि असेच हे सामाजिक कार्य यापुढे अविरत सुरू राहावे अशी अपेक्षा करतो.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम रत्नागिरीच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत भंडारा जिल्ह्यात नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देण्याकरिता रुग्णवाहिका सुरू करण्यात आली आहे. सदर रुग्णवाहिकेशी संपर्क करण्याकरिता कार्यालयाचा संपर्क क्रमांक 8888263030 आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांचा संपर्क क्रमांक 9404305564 या क्रमांकावर संपर्क साधल्यास अपघातग्रस्तांना मदत मिळत असते. सदर रुग्णवाहिकेतून आतापर्यंत 150च्या वर अपघातग्रस्तांचे प्राण वाचविण्यात यश आले आहे. त्यांच्या या कार्याबद्दल प्रमोदकुमार बघेले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, महामार्ग पोलीस केंद्र गडेगाव यांनी आभार मानले आहे.